बघा 15% नफा घेतलाय, 400 रुपये जास्त घेतले असते तर 25% नफा झाला असता. बघा 10% 15% नफा घेतला आहे, अजून 10% नफा वाढवला असता 400 रुपये जास्त घ्यावा लागत होते, बरोबर कळतंय ना. 15% नफा घेतलाय, अजून 400 रुपये जास्त घेतला असता तर 25% नफा झाला असता. म्हणजेच मित्रांनो 25 मधनं 15 मायनस करा 10%, 10% जर जास्त घेतला असता, 10% म्हणजेच किती आहे या ठिकाणी 400 आहे, बरोबर ना. त्यांनी सांगितलं ना 10% जास्त घेतला असता 400 रुपये जास्त मिळाले असते, बरोबर. 400 जास्त घेतले असते तर 10% नफा जास्त मिळाला असता. आपल्याला मूळ किंमत पाहिजे, ती असते मित्रांनो 100%. तर 100% बरोबर किती, तर एक्स मानू. करा तिरकस गुणाकार, 400 गुणिला 100 भागीला असणार 10, 0 कट 0 कट, 400 गुणिला 10 होणार मित्रांनो 4000, म्हणजे आन्सर असणार ऑप्शन नंबर बी.